तुम्हाला माहिती आहे का, दुबई एका मराठमोळ्या माणसानं बांधली आहे. ही गोष्ट आहे पहिले मराठी बांधकाम व्यावसायिक बी जी शिर्के यांची. वाईच्या पसरणी गावातील एका शेतकरी कुटुंबात जन्मलेले बी जी शिर्के एकोणीसशे त्रेचाळीसला पुण्यातून शिक्षण घेऊन सिव्हिल इंजिनियर झाले. त्यानंतर त्यांनी सुप्रीम कन्स्ट्रक्शन कंपनीची सुरुवात केली. बी जी शिर्के यांचा प्रामाणिकपणा पाहून पुण्याच्या लष्करी छावणीला कंपाऊंडची भिंत घालण्याचं पहिलं काम त्यांना मिळालं. त्यानंतर बांधकाम क्षेत्रात नवखे असून देखील शिर्के यांनी अतिशय उत्तमरित्या केलेलं कोल्हापूरच्या कारागृहाचं काम पाहून अनेक जण खजील झाले आणि त्यांचं नाव बांधकाम क्षेत्रात आदराने घेण्यात येऊ लागलं. गुणवत्तेच्या जोरावर किर्लोस्कर कंपनीची सगळी कामं देखील त्यांनाच मिळायची. पुढे एकोणीसशे बहात्तरच्या दरम्यान त्यांनी त्यांच्या व्यवसायाला नवी उंची देण्यासाठी सी फॉरेक्स कंपनीची सुरुवात केली. या काळात दुबई हळूहळू विकसित होऊ पाहत होती आणि दुबईचं काम बी जी शिर्के यांच्याकडे आलं. दुबईमधील सत्तर ऐंशीच्या काळात ज्या काही इमारती उभ्या राहिल्यात त्यातील बहुतांश इमारती या बी जी शिर्के यांनीच बांधल्या. तर यासाठी लागणाऱ्या मनुष्यबळासाठी त्यांनी त्यांच्या गावातील तरुणांना रोजगार दिला. वीर धरण, कर्नाटकचं विधान भवन, बालेवाडी क्रीडा संकुल, हिंजवडी बँगलोर I T park, भारताची संरक्षण मंत्रालयाची इमारत या सगळ्या बी जी शिर्के यांच्याच विचारातून साकार झालेल्या इमारती आहेत. तर तुम्हाला बी जी शिर्के यांची ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही रील तुमच्या वाईच्या मित्राला नक्की शेअर करा.